कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. मी आता आहे पिंपळनेरला आणि मी आता चाललेलो आहे कांदा मार्केट कव्हर करायला, जे आहे यशवंत नगर येथे. हा बघू शकतो आपण बोर्ड यशवंत नगरचा. हा आहे यशवंत नगरचा बोर्ड. हे आहे, इथून जर तुम्ही लेफ्ट घेतलात, जिथे एक पेट्रोल पंप लागतो, पिंपळनेर देशिरवाडी गाव सोडल्यावर पिंपळनेरच्या आधी एक पिंपळनेर पेट्रोल पंप लागतो, त्याच्या लेफ्ट साईडला हे यशवंत नगर आहे. नवीन झालेलं मार्केट आहे, सुंदर असं मार्केट आहे. शेतकऱ्यांची फार सोय होते इथे. बघा, एंट्रीलाच इथे वजन काटा आहे, म्हणजे शेतकऱ्यांचे सर्व सिंगल इथे सर्व सोयी झालेल्या आहे. बघा, पार्किंगची व्यवस्था आहे इथे. इथे तुम्ही गाडी लावू शकता. आणि हे बघा, आता वाजलेले आहेत दुपारचे बारा वाजून चौवेचाळीस मिनिटं. सो आता लिलाव जस्ट आता जे झालेलं आहे, ते लोक माल घेऊन जात आहे, बघू शकतो आपण. बघा, सो सो आता आपण जाणून घेणार आहोत काय भाव आहे आजचा. बघा इथे मार्केट बघा, इथे पण खूप मोठं प्रशस्त असं मार्केट आहे. शेतकऱ्यांची सोय होईल त्या दृष्टीने सर्व प्रयत्न केलेला आहे यांनी. आणि आता इथे आपण आता कव्हर करणार आहोत मार्केट. मित्रांनो, हे मार्केट आहे आणि आजचा बाजार भाव जो आहे. नमस्कार दादा,
नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
काय भाव आजचा मार्केट?
आजचं मार्केट साधारण बाराशे रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत निघाले.
पंधराशे पंचवीस.
सरा हा, सरासरी तेराशे रुपये चालू आहे.
दादा, एका क्विंटलाला मागे बाराशे रुपये शेतकऱ्याला लागतो, भाव चाललाय बाराशे पंधराशे, आमदनी अठन्नी खर्चा रुपये, असं शेतकऱ्याचे हाल आहे. काय म्हणाल तुम्ही या परिस्थितीवर?
आता तर मा- मार्केटला जी परिस्थिती पर
बाहेर मार्केटलाही गिरायकी नाही आहे ना काही.
हा, काय कारण असेल याचं?
अजून उठाव नाही मार्केटला पाहिजे तसं.
उठाव आहे. कधीपर्यंत शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा दाम मिळेल असं तुम्हाला वाटतं?
साधारण अजून अं, जोपर्यंत नाफेड चालू होत नाही तोपर्यंत थोडासा.
एक मिनिट.
हां,
नाफेडवर चालू आहे. आजची तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस.
वीस एप्रिल बरोबर.
हा, आणि आजचं मार्केटची परिस्थिती अशी आहे. म्हणजे आजचा आज किती सुरुवात रेंज काय होती आजची?
आजची तेराशे तर पंधराशे रुपयापर्यंत होती सरासरी तेराशे तेराशे.
सराशे तेराशे ते पंधराशे. लिलाव चालू आहे का संपला आता?
आता पिकअपांचा निलाव चालू आहे. पिकअप पिकअप आहे ना छोट्या, त्याचा निलाव चालू आहे.
पिकअपच्या छोटा आहे. ठीक आहे ठीक आहे. सो आता पिकअपचं आपण कव्हर करणार आहोत. सो तुम
तीनशे वाहनांची आवक होती ट्रॅक्टरची साधारण.
आजची तीनशे वाहनांची होती. ओके ओके.
ट्रॅक्टरची.
आणि हे जे मार्केट आहे खूप सोयीचं आहे मार्केट. जी पंचकृषी आहे इथले, खूपच तुमचं अभिनंदन, तुम्ही इथे मार्केट चालू केलेलं आहे आणि शेतकऱ्यांची खूप सोय होते इथे. सो बघू शकतो व्यापारी लोक पण एवढ्या उन्हातान्हात बिचारे येतात, इथे सर्व्हिस देतात. ही तर खरी सेवाच म्हणावी लागेल तुमच्या दृष्टीने. नक्कीच धन्यवाद. सो आता मार्केट कव्हर करतो आम्ही. Thank you. So बघा, इथं आता पिकअपचा मार्केट चालू आहे, लिलाव. सो आता आपण बघूया.
आपण थोडं उशिरा आलो असल्यामुळे बऱ्यापैकी मोठ्या मोठ्या वाहनांचा लिलाव हा झालेला आहे. सो आता जे काही लिलाव चालू आहे तो कव्हर करणार आहे आपण. हा बघा,
नो वांदा अकराशे पस्तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, हो अकरा चाळीस, नो वांदा अकरा पचास, पंचावन्न, साठ, पैसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर दोन, ऐंशी रुपया, पंच्याऐंशी रुपया, पंच्याऐंशी, नव्वद रुपया, ग्यारा पंच्याण्णव रुपया, पंच्याण्णव, पंच्याण्णव दोन, ग्यारा सौ पंच्याण्णव रुपया.
नो वांदा अकराशे पन्नास.
धंदाई. चलो एक साडी बोला. चला सुपर गोल्टा, चला बेस्ट. ओ गोल्टावाले चला चला पाच सौ रुपये, पाच सौ रुपया. ओ चला पाच सौ रुपया, पाच सौ पचास रुपया, पंचावन्न रुपया, पाचशे पंचावन्न फक्त, साठ रुपया, पाचशे साठ एक साठ दोन, पाचशे साठ रुपया कसे भाऊ?
या आता या या चांगला माल चांगला माल घे विनय.
चला एक साडी बोला. सुपर क्वालिटी ग्यारह सौ रुपये, ग्यारह पचास रुपया, बारह सौ रुपया, बारह पाच, बारह पाच एक पाच दोन, बारह दस रुपया दोन तीन ठिकाण, बारह पंधरा, बारह वीस दोन ठिकाण, बारा पंचवीस रुपया, तीस रुपया, तीस एक तीस दोन, बारा पस्तीस रुपया, बारा पस्तीस दोन, बारा पस्तीस रुपया, चाळीस रुपया.
हा लाईव्ह लिलाव बघतोय आपण इथे पिंपळनेर मार्केट.
संदीप भाऊ घ्या ना, नाही का? बारा पस्तीस देऊ ना, नाही तुम्ही लिहिला रुपया, चारशे पचास, पचास दोन, चारशे पचास अनिल भाई.
बारा पस्तीस. काय गेला दादा? पावती दाखवा. हा बघा, हा माल होता खालचा, त्यामुळे थोडासा कमी गेलेला आहे.
पाच गोट्या गोट्या गोल्टी तीनशे रुपया, नऊशे रुपया, नऊशे, हजार रुपया, हजार रुपया.
सो मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच अ, मा- कांदा मार्केटचे अपडेट पा अ, जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलचं नाव आहे कृषी मित्र विनय कोठावदे. तोपर्यंत तुम्ही शे- शेतकरी बांधवांनो काळजी घ्या आणि तुमच्या दा कष्टाला हा नक्कीच दाम मिळेल अशी मी देवाचरणी प्रा- प्रार्थना करतो. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद. Thank you very much.